On very high demand आजच्या रेसिपीत आपण बघणार आहोत मस्त गरमागरम momos, त्याच्याबरोबर टोमॅटोची चटणी आणि पडथा नूडल्स. रो रोजची तीस तीस पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो नाही, त्यामुळे मुलांबरोबर आपल्यालाही कधीतरी चेंज बरा वाटतो. सो आज आपण एकदम वेगळा मेनू करायचा आहे, तो म्हणजे मस्त घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं momos आणि पडथा नूडल्स. Manali's food for soul ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी आपण करून घेऊया आपले momos. मोमोजसाठी इथं आपण एक कप मैदा घेतला आहे आणि याच्यासाठी वापरायचं आहे आपल्याला गार पाणी. गार पाण्यामुळं काय होतं, यातलं ग्लुटेन छान रिलीज होतं आणि आपल्याला त्याचे गोळे छान लाटल्यानंतर त्याच्यात सारण भरताना ते अजिबात फाटत नाहीत. इथं मी चवीप्रमाणे मीठ त्याच्यात घालून घेतलं आहे. आता हे गार पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची. आपली पोळ्यांची कणिक कशी असते तशीच कणिक आपल्याला मळायची. हे momos चवीला जेवढे अफलातून लागतात पण करायला तेवढे सोपे आहेत, म्हणजे काहीच नाही आहे याच्यात फार अवघड असं. सो इथंही मस्त आपल्याला आपण जशी चपातीची किंवा पोळ्यांची कणिक मळून घेतो तशी कणिक मळून असं करून आपल्याला हे छान एकसारखं लांबून घ्यायचं आहे. इलॅस्टिसिटी त्यातली आपल्याला जनरेट करायची आहे. असं छान हे मळून झालं की आपल्याला एका नॅपकिनमध्ये किंवा स्वच्छ रुमालात घालून आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. वीस ते तीस मिनिटासाठीच आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता इथं आपण मोमोजचं सारण करून घेऊया. त्याच्यासाठी मी बारीक चिरलेला कोबी, पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरच असं सगळं घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता, पण प्रामुख्यानं मोमोजसाठी ह्या भाज्या वापरतात. आणि आपल्याला घालायचं आहे अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसणाचे तुकडे. हे सगळं छान बारीक करून मी साईडला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण फक्त मीठ ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्यांना पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला नंतर काढता येतं. सो असं आपल्या मोमोजच्या सारणात आता आपण फक्त मीठ घातलं आहे आणि हे आपण बाजूला ठेवूया. आता पडथा नूडल्ससाठी आपल्याला रेडीमेड राईस नूडल्स मिळतात. सो त्या किंवा कुठल्याही राईस नूडल्स तुमच्याकडे असतील त्या तुम्ही वापरू शकता. या राईस नूडल्स आपल्याला उकळलेल्या पाण्यात गॅस बंद करून मग अर्धा तास ठेवायच्यात. तेव्हा इथं मी साईडला राईस नूडल्स अर्धा तासासाठी भिजवून ठेवले आहेत. आता आपण याच्याबरोबर मोमोजबरोबर चटणी करणार आहोत. सो ही चटणी आपण थोडीशी सालसा टाईपची करूया. त्याच्यासाठी इथे आपण टोमॅटो <clears throat> छान जरासे कडक असे टोमॅटो असतात ते मध्ये चिरून आपण त्याला व्यवस्थित छान भाजून घेऊया. त्याच्यावर असे छान चार्ट मार्क आले की ते मस्त भाजले जातात आणि त्याचा एक स्मोकी फ्लेवर इतका मस्त उतरतो त्या चटणीत. सो असे सगळे टोमॅटो आपण तेलावर छान ठेवले की त्याच्यावरून आपण झाकण ठेवायचं आहे. तेल थोडंसं जरा वरून अजून घालायचं म्हणजे ते छान भाजले जातात. झाकण ठेवलं की ते छान मऊसर पडतात.
आता एका साईडनं आपले हे टोमॅटो झालेत ते मी उलटून घेते. त्याच्यावर इतके छान असे मार्क आलेत. वरून जरी ते काळे झालेले दिसले तरी अजिबात घाबरायचं कारण नाही आहे, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आणि जेव्हा आपण साल काढून घेतो तेव्हा एक्स्ट्राचा जो काळा भाग असतो झालेला तो प तोही निघून जातो. आता असे दोन्ही बाजूंनी आपण हे टोमॅटो झाकण ठेवून छान भाजून घेऊया. आता इथं आपलं जे मोमोजचं सारण होतं, ज्याला आपण मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याला पाणी सुटलंय, ते सगळं पाणी आपण काढून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा मैद्याच्या पारीत हे सारण घालू तेव्हा त्याला पाणी अजिबात राहणार नाही आणि आपले मोमोज छान वाफवले जातील. सो हे असं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मग राहिलेलं मिक्सचर आपण दुसऱ्या एका भांड्यात ठेवून घेऊया. इथं आपले टोमॅटो दोन्ही साईडहून छान भाजले गेले तेव्हा मी आता गॅस बंद करते आणि आपल्या मोमोजच्या सारणात आपण परत थोडंसं मीठ घालूया, थोडीशी मिरपूड आणि आपण जे आलं आणि लसणाचं वाटण केलं होतं आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे असं मस्त सुटसुटीत सोपं आणि अगदी झटपट होणारं असं सारण आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीही थोडीशी घालू शकता. आता अर्ध्या तासानं मी ही जी मगाशी आपण फ्रीजमध्ये ठेवलेली कणिक होती मैद्याची ती काढली आहे आणि ती परत अगदी थोडीशी थोडा वेळ आपल्याला मळून घ्यायची आहे आणि हातावर आपल्याला त्याला थोडंसं ताणल्यासारखं करून ती व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आता आपण ह्याचे अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहेत. मोमोज अगदीच छोटे छान असतात. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठेही करू शकता, पण जनरली पारंपरिक पद्धतीत मोमोज असे छोटे छोटे असतात, ते दिसायलाही छान दिसतात. सो असे आपण एकसारखे त्याचे गोळे करून घेतले की हे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे, जेणेकरून मैद्याची कणिक कडक पडता कामा नये. असा गोळा हातावर थोडासा लांबून तो परत एकसारखा करायचा आहे, म्हणजे कुठेही आपल्या कणकेला क्रॅक जाणार नाही. सो आता मी बाकीचे गोळे झाकून एक एक गोळा आपण असा छान लाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर एखादं पातळ लाटणं असेल ना तर त्यानं ते लाटायचं आहे. जर तुम्ही तिबेटमध्ये वगैरे बघितलं तर त्यांच्याकडे एक अशी नळी असते आणि त्या नळीनं ते फक्त खालचा भाग असा मोठा करतात, मध्ये जाड आणि कडेनं पातळ अशा पद्धतीनं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथं बघा हा गोल कडेनं पातळ आणि मध्ये न कळत थोडासा जाड असं एक सारखं आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. लाटलेल्या सगळ्या पाऱ्या आपल्याला झाकून ठेवायच्यात, उघड्या ठेवायच्या नाही आहेत. आता मोमोज खूप वेगवेगळ्या शेपमध्ये आकारात केले जातात. इथे मी साधारण एक दोन ते तीन पद्धती तुम्हाला दाखवते. मगाचं जे आपण सारण केलं होतं त्यातलं थोडं सारण आपण व्यवस्थित या पारीत घालून घेऊया. आणि आता आपण जसं करंजीसाठी करतो तसंच त्याच पद्धतीनं आपल्याला अर्धा भाग उलटून आधीच्या भागावर व्यवस्थित घालून तो दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून सारण कुठूनही बाहेर येणार नाही. आणि आता हा अर्धा भाग म्हणजे ही झालेली करंजीच थोडक्यात हातात उचलून त्याची दोन्ही टोकं आपल्याला एकमेकावर व्यवस्थित लावून घ्यायची. हा झाला आपला पहिला आकार. हा खूप फेमस शेप आहे. मी ह्याचाच अजून एक तुम्हाला मोमो करून दाखवते. आपण जसं करंजीसाठी सारण भरतो तसंच करून अर्धा भाग राहिलेल्या भागावर दुमडून आपल्याला छान तो एकसारखा दोन्ही भाग चिकटून घ्यायचा आहे आणि हातात घेऊन मग त्याची दोन्ही टोकं एकमेकावर जुळवली की हा मोमोजचा जो अतिशय फेमस असा आकार आहे तो अगदी सोप्या पद्धतीनं तयार होतो. सगळ्या मैद्याच्या पाऱ्या आपण एकदा लाटून झाकून व्यवस्थित ठेवल्या की एक एक पारी घेऊन हे मोमोज अगदी पटापट छान होतात. आता इथं मोमोचा आपण एखादा अजून दुसरा आकार बघूयात. त्याच्यासाठी आपण निऱ्या कशा करतो तशा अगदी बारीक निरी करायची, म्हणजे एक छोटी प्लीट करायची आणि ती प्लीट जिथे संपते त्याच्यावर पुढची प्लीट यायला पाहिजे. पहिली प्लीट करायची आणि ती प्लीट जिथं संपते त्याच्यावर दुसरी शेजारी प्लीट यायला पाहिजे. प्लीट एकमेकावर करायच्या नाही आहेत. असा अर्ध्या भागात फक्त प्लीट करून राहिलेला भाग तसाच आपल्याला फक्त जोडून घ्यायचा आहे, म्हणजे पुढून त्याला खूप छान पदर दिसल्यासारखे होतात. हीच पद्धत मी तुम्हाला परत एकदा करून दाखवतीये. बारीक हातावर प्लीट म्हणजे एकमेकावर घडी करून घ्यायची आणि ती घडी जिथं संपते त्याच्या टोकावर पुढची प्लीट आली पाहिजे, म्हणजे त्या अशा निऱ्या केल्यासारख्या ओळीनं पसरलेल्या छान घड्या दिसतात. तुम्ही जर सगळ्या घड्या एकमेकावर ठेवल्या तर त्या एकाच ठिकाणी दिसेल. सो तसं करू नका. एक घडी जिथे संपते त्याच्यावर पुढची घडी सुरू होईल अशा पद्धतीनं आपल्याला निम्म्या भागापर्यंत या घड्या करून घ्यायच्यात, प्लेट्स करून घ्यायच्यात आणि राहिलेला निम्मा भाग तुम्ही ॲज it is त्याच्यावर चिटकवू शकता किंवा त्याच्याही प्लेट करू शकता. खरं तर आपल्याला हव्या त्या आकारात किंवा शेपमध्ये आपल्याला हे मोमोज आपण करू शकतो, पण पारंपरिक पद्धतीत साधारण जे प्रकार केले जातात त्यातले मी एक एक दोन प्रकार तुम्हाला व्यवस्थित दाखवते. सो ह्या प्रकारात मी आता सगळीकडे अशा घड्या केल्यात आणि मोदकासारखं आपण ते छान मिटवून घेतलं आहे. हे छोटे छोटे मोमोज दिसायला इतके सुंदर दिसतात आणि वाफवल्यावर गरमागरम खायला त्याहून सुंदर लागतात. पण हो, हे गरमागरमच खायला छान लागतात, म्हणजे खूप गार झाल्यावर चांगले लागत नाही. सो आपण मोमोज करून ठेवू शकतो, पण जेव्हा आपण जेवायला बसणार आहोत किंवा पाहुणे येतील त्याच्या आधी थोडा वेळ आपल्याला हे वाफवायला ठेवायचे.
सो असे आपण सगळे मोमोज या प्रकारांनी करून घेतलेत आणि आता हे सगळे मोमोज आपण वाफवायला ठेवायचे. खाली एखादी कढई किंवा जाडबुडाचं भांडं, त्याच्यात पाणी ठेवून वर चाळणीला तेल लावून आपल्याला सगळे मोमोज त्याच्यात बारा मिनिटासाठी वाफवून घेऊया. राईस नूडल्ससुद्धा आपल्या इकडे अर्धा तास उकळत्या पाण्यात भिजून झाले, ते आपण निथळायला ठेवूया. आता आपण चटणी करून घेऊया टोमॅटोची. टोमॅटोचे छान भाजून झाल्यावर त्याच्या साली अलगदच निघतात, त्या सगळ्या आपण साली काढून घ्यायच्यात आणि मिक्सरला आपण ते वाटून घेऊया. त्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये हे टोमॅटोचे काप करून कोथिंबीर, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे हिरवी मिरची आणि मीठ असं करून मिक्सरला ओबडधोबड वाटायचं, अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे. आता ह्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा आणि वरून थोडीशी परत आपण कोथिंबीर हवी असल्यास घालू शकतो. ही सालसासारखी असलेली चटणी इतकी चवीला सुंदर लागते. आता आपण आपले पडथाय नूडल्स करूया. त्याच्यासाठी मी इथे एखाद्या नॉनस्टिकच्या भांड्यात आपण एक चार ते पाच टीस्पून तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या आपण घालू शकतो. इथं मी पिवळी, हिरवी, लाल सिमला मिर्च आणि बारीक चिरलेला कोबी हे आपण घालून छान परतून घेऊया. ज्या भाज्या आपण मोमोसाठी घातल्यास त्याच भाज्या इकडे आपण वापरल्यात. आता इथे मी चिंग्सचे पडथाय नूडल्स वापरले, त्याच्याच बरोबर त्याची टेस्ट मेकर येतो. आपल्याकडे तो नसेल तर आपण नूडल्ससाठी आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची बारीक छान पेस्ट करून आपण तीही वापरू शकतो. आता पडथाय नूडल्ससाठी जर तुम्ही बघितलं तर असे छान असे मऊसर शिजलेले पडथाय नूडल्स, त्याच्यात मध्ये मध्ये चवीला भाजलेले शेंगदाणे क्रश करून घातलेले असतात. सो ते मी इथे बारीक वाटून घेतलेत. आता भाज्या आपल्या छान परतून त्याला एक दोन वाफ काढली की आपल्याला आपले जे ऑलरेडी शिजलेले, कारण आपण ते गरम पाण्यातून काढलेत, ते पडथाय नूडल्स आपण घालून याला परत एक ते दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यावर मी आता बारीक चिरलेली हिरवी कांद्याची पात घालतीये. परत एक दोन ते तीन मिनटं छान परतलं की आपले हे पडताय नूडल्ससुद्धा तयार होतील. सो इकडं हे असे आपले सगळे मोमोज तयार आहेत. आपण त्याला व्यवस्थित बारा मिनटं छान उकळत्या पाण्यात उकडून घ्यायचं आहे. मीडियम आच आपण ठेवू शकतो. मस्त वाफाळते मोमोज जे अगदी ट्रान्सपरंट झालेत. मोमोज ट्रान्सपरंट झाले म्हणजे तुमचे मोमोज एक नंबर झालेत, कारण पारी जेवढी पातळ असेल तेवढे मोमोज आपले परफेक्ट होतात. असे मस्त वाफाळते गरमागरम मोमोज बरोबर टोमॅटोची चटकदार चटणी.
पडथाय नूडल्स, त्याच्यावर बारीक क्रश केलेले शेंगदाणे आणि थोडीशी कांद्याची पात. इतका हटके आणि मस्त मेनू होतो. सो रोजच्या आपल्या पारंपरिक जेवणाला थोडासा छेद देऊन हा अफलातून असा वेगळा मेनू करून बघा. मेनू करायला अतिशय सोपा आहे, तेवढाच हटके आहे आणि चवीला अतिशय सुंदर. तेव्हा अवश्य करून बघा आणि मला कळवा. Thank you.